नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण पासपोर्ट फोटोपासून खूप छान असा राखी तयार करणार आहोत. अशा पद्धतीने हा छोटा फोटो घेतलेला आहे व त्याला आपण गोल असा आकार द्यायचा आणि त्यापासून आपण खूपच छान अशी ही राखी तयार करणार आहोत. आपल्या जे घरात छोटी मुलं आहेत त्यांच्यासाठी आपण अशा पद्धतीने खूप छान राखी घरगुती तयार करू शकतो. अशा पद्धतीने मी हा पहिला फोटो कट केला आहे व त्यानंतर खाली एक जाड पोस्टर लावून आपण त्याच्यावरती हा फोटो चिटकवायचा व त्यानंतर त्याच्या कडेने आपण डिझाईन करायची. मी येथे स्टोनची चेन घेतलेली आहे, ती येथे कडेला चिटकवलेली आहे. हे पहा, खड्याची माळ जी आपण येथे कडेला पहिल्यांदा त्याचा राऊंड चिटकवलेला आहे व त्यानंतर आपण वेगवेगळे स्टोन त्याच्या कडेला चिटकवणार आहोत. माझ्याकडे जे स्टोन आहेत ते मी येथे लावलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. घरच्या घरी आपण खूप छान लहान मुलांसाठी ही राखी तयार करू शकतो. मुलांनाही खूप छान वाटेल. अशा पद्धतीने आपण जे आपल्याकडे पासपोर्ट साईजचे फोटो असतील त्याच्यापासून आपण ही घरगुती राखी तयार करून मुलांना सरप्राईजही देऊ शकतो. खूप छान अशी ही राखी मी तयार केलेली आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने मी येथे गोल स्टोन चिटकवत आहे आणि हा मी उलनचा दोरा घेतलेला आहे. तुम्ही घरातील दुसराही दोरा वापरू शकता. माझ्याकडे हा दोरा घरात शिल्लक होता, त्यामुळे मी यापासून या हा दोरा यूज करणार आहे. त्यानंतर आपल्याकडे मोती असतील तर ते किंवा दुसरे गोल्डन मणी असतील तर त्यापासूनही आपण याला डि डिझाईन करू शकतो. खूप छान अशी ही राखी मी तयार केलेली आहे. घरगुती आपण फोटोपासून खूप छान ही राखी तयार केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर मी याच्यामध्ये मणी ओवून घेणार आहे. जो उलनचा दोरा आहे त्याच्यामध्येही सहा मणी मी ओवून घेतलेले आहेत. जास्तही मणी आपण ओवू शकतो. आत्ता मी येथे सहा मणी एका साईडला व दुसऱ्या साईडला सहा मणी असे ओवून घेतलेले आहेत. व त्यानंतर त्याच्यावरती आपण जे फोटोला डिझाईन केलेले आहे तो फोटोमध्ये ठेवून आपण ह्या अशा पद्धतीने झटपट राखी तयार करत आहोत. खूपच कमी वेळेत ही राखी तयार होते आणि दिसायलाही खूप छान दिसते. एक नवीन आयडिया अशा पद्धतीने आपण करू शकतो.
हे पहा, हा दोरा आता फोटोच्या मागे चिटकवून घ्यायचा व त्यानंतर त्याच्यावरती पुन्हा एक कवर लावून घ्यायचा. अशा पद्धतीने आधी दोरा चिटकवून घ्यायचा व त्यानंतर हा कवर त्याच्यावरती चिटकवून घ्यायचा. व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्याला जेवढा दोरा हवा आहे तेवढा दोरा आपण यूज करायचा. खूपच छान अशी ही घरगुती राखी मी तयार केलेली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळे आकार घेऊनसुद्धा ही राखी घरी तयार करू शकता आणि मुलांना अशा पद्धतीने सरप्राईजही देऊ शकता. खड्याची लेस व त्यानंतर थोडेसे स्टोन वापरून आपण ही अशा पद्धतीने घरच्या घरी राखी तयार केलेली आहे. तुम्हाला ही राखी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.